मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा जालन्यातल्या अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण सुरू आहे आणि त्यांच्या आमरण उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. खरं तर सरकार कुठेतरी आपल्या मागण्याकडे दुर्लक्ष करत असल्याचं म्हणत मनोज जरांगे पाटील आज दुपारी 12 वाजता उपोषणासंदर्भातला पुढचा निर्णय जो तो उपोषणकर्त्यांशी चर्चा करून घेणार आहेत. तत्पुरते आपण जर पाहिलं तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा सहावा दिवस आहे आणि कुठेतरी 5 दिवसामध्ये सरकारनं जरांगे पाटलांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप देखील काल काही महिलांनी केला होता. काल महिला देखील आक्रमक झालेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या. आज देखील आपण पाहू शकतो की या ठिकाणी अनेक मराठा कार्यकर्ते जे आहे ते देखील आक्रमक झालेले आहे आणि कुठेतरी जरांगे पाटलांनी उपोषण सोडून मुंबईकडे कूच करावी अशा प्रकारची मागणी जी आहे ती मराठा आंदोलक जे या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहे. खरं तर आज मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा सहावा दिवस आहे आणि ते मराठा आंदोलकांशी चर्चा करून पुढील निर्णय जे आहे ते जाहीर करणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेले. त्यामुळे नक्की आज मनोज जरांगे पाटील उपोषणासंदर्भात काय निर्णय घेतात हे देखील बघणं महत्वाचं असणार आहे. मनोज जरांगे पाटील आमरण उपोषण मागे घेतात का? आज दुपारी 12 वाजता ते मराठा आंदोलकांशी चर्चा करून पुढील आंदोलन दिशा काय ठरवतात हे देखील बघणं महत्वाचं असणार आहे. Akshay Shinde, Saam TV news, Antarwali Sarati, Jalna.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.